नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील अनेक भागात ढगाळ हवामान दिसतंय, त्यामुळे राज्यातील बहुतांशी भागात थंडीचा कडाका कमी झालेला दिसतोय. धुके आणि ढगाळ हवामान कायम राहण्याची शक्यता आहे. तसंच पुढील काही दिवस किमान तापमानातील चढउतारही कायम राहतील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. आज मध्य प्रदेशातील राजगडमध्ये देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी 4.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. श्रीलंका आणि भारत दरम्यान असलेल्या कोमोरिन भागात चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. उत्तर भारतात 100 नॉट्स वेगाने पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे झोत वाहत आहेत. त्यामुळं थंडी कमी अधिक होत असून दाट धुक्याचे साम्राज्य दिसून येत आहे. उत्तर भारतातील राज्यांमध्ये अनेक ठिकाणी धुकं दिसून येत आहे. राज्यातील किमान तापमानात काही प्रमाणात चढउतार दिसत आहेत, त्यामुळे थंडी कमी झाली आहे. राज्यातील अनेक भागात सकाळी धुक्याची चादर दिसून येते. राज्यात ढगाळ हवामान असल्यानं थंडी कमी आहे. राज्यातील ढगाळ हवामानाची स्थिती आणखी काही दिवस कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे थंडीत काहीसे चढउतार राहू शकतात असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून रोज सायंकाळी 4 वाजता आपण आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.